आपले चॅनल, आपला आवाज, KOKAN 24 TAAS. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगीच्या घोषणा देत रत्नागिरी येथे महाविकास आघाडीतर्फे नेते आणि कार्यकर्त्यांनी जनसुरक्षा विधेयकाविरोधात जोरदार आंदोलन केलंय.
घटनेचे शिल्पकार भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. संविधानाचा, संविधानाचा.
महाराष्ट्र जनसुरक्षा विधेयक 2024 हे घटनेविरोधी आणि लोकशाहीचं बाधक असल्याचं मत उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते आणि माजी आमदार बाळासाहेब माने यांनी व्यक्त केले आहे.
आज रत्नागिरीमध्ये महाविकास आघाडीच्या माध्यमातून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, त्याचबरोबर शरदचंद्र पवार काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष आणि त्याचबरोबर समविचारी जे पक्ष आहेत महाविकास आघाडीमधील, त्यांच्या सगळ्यांच्या वतीनं महाराष्ट्रामध्ये आज प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक या जनसुरक्षा विधेयकाच्या विरोधातलं आंदोलन आहे. आज रत्नागिरीमध्ये आम्ही सगळे महाविकास आघाडीचे पक्षाचे नेते, आमचे तालुका प्रमुख शेखर शेठ घोसाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे बशीर शेठ या ठिकाणी मुर्तुजा माजी नगराध्यक्ष आणि आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे मित्र मिलिंद कीर, शहर प्रमुख प्रशांत साळुंके, सगळेच महाविकास आघाडीचे महिला आघाडी, युवासेना पदाधिकारी, अंगीकृत संघटना यांच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याला आम्ही या ठिकाणी पुष्पहार अर्पण केला आहे. आणि राज्यामध्ये आमचे सर्वोच्च नेते उद्धवजी ठाकरे पक्षप्रमुख यांच्या सूचनेप्रमाणे आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जनसुरक्षा विधेयक जे महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये पार्लमेंटमध्ये आणण्याचा एक डाव चालू आहे आणि तो डाव उधळून टाकण्याकरता, त्याचा निषेध करण्याकरता हा कायदा होता कामा नये ही आमची सगळ्यांची भूमिका आहे. आणि त्याच्याकरता आज शिष्टमंडळ घेऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय रत्नागिरीमध्ये चाललेलो आहोत. आणि त्यामुळे आमची राज्य सरकारला आणि केंद्र सरकारला विनंती आहे की या ठिकाणी जो काही कायद्यातला बदल घटनादुरुस्ती तुम्ही जी करताय त्याच्यामध्ये तुमचा हेतू कुठलाही चांगला नाही आहे. याच्यामध्ये जे महाविकास आघाडीच्या मध्ये असलेले जे घटक पक्ष आमचे आहेत किंवा जे पक्ष NDAमध्ये आहेत आणि ज्या NDAला घटक पक्ष या देशातल्या राज्यातले कंटाळलेले आहेत त्यांना धाक दपटशा दाखवण्याकरता या कायद्यामध्ये बदल करून जर कुठल्या गुन्ह्यामध्ये त्यांना तात्पुरती जर अटक झाली असेल आणि 30 दिवस जर ते त्याच्यामध्ये बंदीमध्ये असतील तर त्यांची अपात्रता करावी, हा मूळतः महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या बनवलेल्या घटनेच्या चौकटीचा अपमान आहे असं मला वाटतं. आणि एका अर्थानं ही घटना मोडण्याचं काम या ठिकाणी केंद्र सरकार, मोदी सरकार किंवा राज्यातलं देवेंद्र फडणवीसांचं सरकार करत आहे. तर जनतेच्या वतीनं एक सक्षम विरोधी पक्ष म्हणून आमची या निमित्तानं सरकारला, दोन्ही सरकारला विनंती आहे, जर आपण या कायद्यामधली ही जी काही जाचक जी अट आहे किंवा जाचक ज्या तरतुदी करताय त्या तुम्ही काढून टाकल्या नाहीत, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या संदर्भाचं आंदोलन या ठिकाणी होईल. या निमित्तानं आज आम्ही इशारा देतोय. त्यामुळे ही घटना दुरुस्ती आपण मागे घ्यावी ही तमाम सगळ्या विरोधी पक्षाच्या वतीनं आमची या ठिकाणी विनंती आहे.
जनसुरक्षा विधेयकाविरोधात महाविकास आघाडीतर्फे रत्नागिरी येथे करण्यात आलेल्या आंदोलनामध्ये तिन्ही पक्षाचे प्रमुख नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. महाविकास आघाडीतर्फे जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंग यांना लेखी निवेदन देण्यात आले.
नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी, तानाशाही नहीं चलेगी. महाविकास आघाडीचा.
ओके, गव्हर्नमेंट का गया ना फोटो.
ओके,
धन्यवाद.
राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते बशीर मुर्तुझा यांनी जनसुरक्षा विधेयक रद्द झालंच पाहिजे असं मत व्यक्त केलंय.
देशात आणि राज्यात सत्तेत असलेल्या NDA सरकारने या देशातील लोकशाही संपवण्याकरिता टाकलेला डाव म्हणजे जनसुरक्षा कायदा. नावाला जनतेची सुरक्षा म्हणून त्या कायद्याला नाव दिलं आहे, परंतु जनतेला भविष्य काळामध्ये जास्तीत जास्त यातना कशा देता येतील, त्यांना भीतीच्या छायेखाली कसं टाकता येईल, जी लोकं सरकारच्या विरोधात किंवा सरकारच्या धोरणांच्या विरोधात आवाज उठवतील किंवा लोकांच्या हितासाठी आवाज उठवतील त्या लोकांना थेट तुरुंगात टाकणारा हा कायदा आहे. म्हणून आज या कायद्याच्या विरोधामध्ये लोकांना लोकशाही अबाधित राहून लोकांना लोकशाही जगता यावं याकरिता राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, शिवसेना उद्धव ठाकरे आणि राष्ट्रीय काँग्रेस तसेच आमचे RPIचे घटक पक्ष सर्व असे सर्वजण मिळून आम्ही आज या ठिकाणी घटनेचे शिल्पकार बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी ह्या देशाला लोकशाही प्रदान केली, लोकशाही कशी असावी याचा एक नमुना संविधान तयार करून दिलं, त्या संविधानाच्या मार्फत जे या देशाची सर्व घटना सुरू आहे त्या बाबासाहेब आंबेडकरांना पुष्पहार आम्ही अर्पण केला आणि येथून पुढे जाऊन आम्ही जिल्हाधिकारी कार्यालयात जाऊन त्या ठिकाणी या कायद्याच्या विरोधात निषेधाचं आम्ही निवेदन देणार आहोत आणि त्या ठिकाणी हे सर्व कार्यकर्ते गोळा झालेले आहेत.
महाविकास आघाडीतील घटक
आम्ही जनतेच्या सुरक्षेकरिता हा कायदा रद्द करण्यात यावा अशी आमची सर्वांची मागणी आहे.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू। आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़। आजा तुझे मां पुकारे अब, छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी। गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो। चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो। आजा तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान। आजा तुझे मां पुकारे अब। फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास।
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी KOKAN 24 TAAS NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.